संजीवनीच्या बुक रिव्ह्यूत आपले स्वागत. हिंदी सिनेमाचा दिग्दर्शक सिनेमातील हिरोला आश्रयस्थान म्हणून मुंबईच का बरं निवडतो? हा मला नेहमी पडणारा प्रश्न. दिल्ली ही भारताची राजधानी असताना जगात मुंबईचा डंका का? अडाणी, अंबानी, दमानिया, बिर्ला अशी मोठमोठी मारवाडी कुटुंबे मारवाडातून येऊन उद्योगपती बनतात. पण त्यांचे मुख्यालय म्हणून आपापली मूळ गावे न निवडता ते मुंबईलाच का पसंती देतात? ही प्रश्नांची मालिका न संपणारी आहे. सगळ्या उत्तरांची गोळाबेरीज केली तर मुंबई शहराची अलौकिकता जाणवते. पण या का ह्या प्रश्नाची उत्तरे आपल्याला आज या पुस्तकाचे विवेचन ऐकल्यावर सापडतील. ए डी पुसाळकर आणि व्ही जी दिघे लिखित Bombay story of island city हे त्या पुस्तकाचं नाव. एकूण मुंबईचे वर्णन, पौराणिक मुंबई, मुस्लिम राज्यांच्या वेळची मुंबई, पोर्तुगीजांच्या ताब्यातली मुंबई, ब्रिटिशांच्या आधिपत्याखालील आधुनिक मुंबई, शहरातील संशोधन संस्था, मुंबई नजीकची ऐतिहासिक स्थळे असा सगळा पसारा या पुस्तकाचा. शिवाय हे पुस्तक वाचून मुंबईच्या इतिहासात जर तुम्हाला अजून रस निर्माण झाला तर अजून काही पुस्तकांची यादीही शेवटी दिली आहे. मुंबईवर पण लोक इतकी पुस्तकं लिहितात बरं. पुस्तकाची भाषा जुनी इंग्लिश असून त्यातील कित्येक शब्द आता वापरात नाही, तरीही पुस्तक वाचायला गंमत वाटते. छोटेखानी जेमतेम एकशे सतरा पानांचा तो ऐवज. मुंबईच्या गेटवे ऑफ इंडियाचे स्थान अजरामर आहे. भारतातील इतर शहरे जास्त ऐतिहासिक, अधिक प्राचीन असतानाही पूर्व पश्चिमच्या एकूणच संपत्तीचे केंद्रीकरण मुंबईत झाले आहे. देशातीलच नव्हे तर जगातील सर्व लोक मुंबईकडे आकर्षित झाले आणि आजही होतात. सात बेटांचा हा समूह एकत्र करून साडे अकरा मैल लांब आणि तीन मैल रुंद अशी ही सुरुवातीची मुंबई. तसे हे पुस्तकही आता इतिहास जमा झाले असे म्हणायला हरकत नाही, कारण त्याची प्रथम प्रसिद्धी झाली आहे ती एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये, स्वातंत्र्य मिळाल्यावर दोन वर्षांनी. त्यामुळे आधुनिक मुंबई म्हटली तरी ती एकोणपन्नास सालाची हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यावेळच्या मुंबईत आजच्या मुंबईच्या बऱ्याच पाऊलखुणा दिसतात, तर काही अजिबात पुसल्या गेल्यात. सांगायचं झालं तर मलबार हिलवर धनिकपुत्रांचा निवास, तर या टेकडीच्या टोकाला गव्हर्नमेंट हाऊस, जे आता राज्यपाल निवास म्हणून ओळखलं जातं. तर काही गोष्टी आपल्याला कल्पनेतच पाहायला मिळतील, ती माहिती मात्र नवी भासते. जसं की फोर्टला बॅकबे म्हणत, जिथे बी बी सी आय आणि जी I P ह्या दोन रेल्वे यांचा एकत्र थांबा होता इत्यादी. J J school of art, Times of India building, Xavier college अशासारख्या इमारती बऱ्याच जुन्या आहेत. हे पुस्तक बाजारात आलं तेव्हा घाटकोपर आणि जोगेश्वरी ही उपनगरे त्यावेळेस मुख्य मुंबईत नव्हती, पण मुंबईला जगातील सर्वात मोठे शहर बनवण्याच्या दिशेने सरकारची महत्त्वाकांक्षी पावले पडत होती हे निश्चित.
इंग्रज राजा चार्ल्स द्वितीय ह्याने मुंबईचा ताबा घेण्यापूर्वी मुंबई या नावालाही महत्त्व नव्हते. माहीम हे नावच जास्त प्रचारात होते आणि माहीमचा उपभाग मुंबई असा उल्लेख आहे. येथे फक्त नारळ आणि भात असे किरकोळ उत्पन्न होत असे. वरळी येथे बेडकाचे जीवाश्म आणि प्रिन्सेस डॉकमध्ये खैर वृक्षाचे समुद्राच्या बत्तीस फूट खोल वन सापडणे अशा गोष्टींमुळे या बेटांचे अस्तित्व प्रागैतिहासिक काळापासून होते हे सिद्ध होते. भूकंपात लाव्हा गोठून पृष्ठभाग महासागरापेक्षा वर उठून ह्या भूमीचा जन्म झाला. कोकणाला अपरांता असेही नाव असून मुंबई हा ह्या अपरांताशी जोडलेला भूभाग आहे. मुंबईवर विविध राजकर्त्यांनी सत्ता गाजवली. महाराष्ट्र, गुजरात आणि दक्षिणेकडच्या लोकांची इथे रीघ लागली. मौर्य, चालुक्य, यादव अशा घराण्यांतून मोरे, चाळके आणि शेलार, जाधव अशी नावे आली. दर्यावर्दी व्यापारी अरबांनाही ठाणे, सोपारा, कल्याण ह्यासारखा भाग नवखा नव्हता. कोकणी मुस्लिम जमात जी हिंदू संस्कृतीच्या संस्कृतीशी जवळीक साधून आहे ती याच हिंदू मुस्लिम संकरातून निर्माण झाली. ही जमात आणि पाठारे प्रभू, आगरी, कोळी इत्यादी जमाती मुंबईचे मूळ रहिवासी आहेत अशी माहिती या पुस्तकात दिली आहे. कोणते ब्राह्मण केव्हा आले, कायस्थ प्रभू कुठून आले, कसे आले, केव्हा आले इत्यादी मनोरंजक माहिती मिळते. एकूणच आजचे मुंबईचे कॉस्मॉपॉलिटन स्वरूप तेव्हापासून आकार घेत आहे असे गमतीने म्हणायला हरकत नसावी. मुस्लिमांनी चौदाव्या शतकापासूनच मुंबईत ठाण मांडायला सुरुवात केली. खिलजीचा सहकारी मुबारक आणि गुजरातचा अहमद या दोन सुलतानांनी माहीमला आपले ठाणे बनवले. हा मध्यमयुगीन काळ लढायांचा. ह्या काळात शांतता नव्हती. दोघांनी बेटांचा वापर केवळ लष्कराच्या ठाण्यासाठी केला. माहीम दर्गा म्हणून ओळखली जाणारी मखदूम फकीर अली या सुफी संताची समाधी या काळातीलच. कोकणी मुस्लिम पोर्तुगीजांच्या काळात मुंबईत मोठ्या प्रमाणात आले. मात्र खोजा, बोहरा, पठाण, सिद्धी आणि मुघल समाजाची वस्ती मात्र ब्रिटिश काळात झाली. पूर्वेचा व्यापार कब्जात घ्यावा आणि ख्रिस्ती धर्माचा प्रसार करावा. गोव्यात आले ते वास्को डी गामाच्या रूपाने चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये. पंधराशे दहा नंतर त्यांनी आपले हातपाय भारतात पसरण्याच्या उद्देशाने आपली पावले गुजरातच्या दिशेने वळवली. मोहम्मद शहा बागराच्या ताब्यात त्यावेळी मुंबई होती. पोर्तुगीजांचा धोका ओळखून त्यांनी थेट तुर्कस्तानच्या सुलतानाशी संधान साधले. कारण त्यावेळी मुंबईतले मूर समाजाचे लोक मूळ तुर्कस्तानातले असल्यामुळे तो त्यांच्या प्रजेचे रक्षण करायला मदत करेल हा त्याचा हुशार होरा होता.
ह्या काळात पोर्तुगीजांनी मुंबई आणि गुजरातवर सतत हल्ले केले. मुंबई त्यांना आवडली, पण तिचे आकर्षण त्यांना नव्हते, कारण त्यांचे लक्ष श्रीमंत सुरत आणि गुजरातकडे होते. इथल्या निसर्गाने त्यांना भुरळ घातली, पण भात आणि नारळीचे उत्पन्न किरकोळ होते, त्यामुळे ते येथे स्थिर झाले नाहीत. माहीमचं उत्पन्न साडेसातशे रुपये सालाना, तर परळ, वडाळा, सायन आणि वरळी मिळून अवघे एकशे पन्नास रुपये. हातात करवंट्याच यायच्या, हा व्यावहारिक विचार पोर्तुगीजांनी केला. पण आफ्रिकेच्या मोझांबिकपासून ते इंडोनेशियाच्या मलाक्कापर्यंत सत्ता गाजवणाऱ्या या दर्यावर्दींना मुंबईत दडलेल्या नैसर्गिक बंदराचे आणि जमिनीपासून मिळणाऱ्या सुरक्षिततेचे महत्त्व लक्षातच आले नाही. मग शेवटी मुंबई कुणाची? कुणाची झाली ती? मुंबईचे आताचे महत्त्व ब्रिटिश साम्राज्यात येण्यास तेव्हापासून सुरुवात झाली. ईस्ट इंडिया कंपनीने उत्तर भारतात जहांगीरच्या काळापासून व्यापारास सुरुवात केली होती. इकडे इंग्लंडचा राजा द्वितीय चार्ल्स आणि पोर्तुगालची कन्या कॅथरीन यांचा विवाह सोळाशे एकसष्टमध्ये झाला. मुंबई बेट त्यावेळी हुंडा म्हणून चार्ल्सला मिळाले. पण जेव्हा सोळाशे बासष्टमध्ये प्रत्यक्ष ताबा घेण्याची वेळ आली तेव्हा मुंबईत स्थायिक पोर्तुगीजांनी संघर्ष केला आणि इंग्लंडच्या अर्ल ऑफ मार्लबोरोला हात हलवीत परत जावे लागले. शेवटी पुन्हा सोळाशे पासष्टमध्ये पोर्तुगालच्या राजाने हुकूम दिला. इंग्लंडचा प्रतिनिधी हम्फ्री कुक याने मुंबई बेटाचा मग रीतसर ताबा घेतला. मात्र याआधी गोव्याच्या व्हाईसरॉयने पोर्तुगाल सरकारला इशारा दिला होता. काय होता तो? ज्या दिवशी मुंबई ब्रिटिशांना दिली जाईल त्या दिवशी भारत पोर्तुगालच्या हातातून गेलाच समजा. कुकला मुंबई कशी दिसली ह्याचे वर्णन या पुस्तकात आहे. आजच्या गजबजलेल्या मुंबईत त्याला पार मलबार हिलपासून माझगाव, गिरगाव, खडकदेव, वरळी सगळीकडे ताडाची झाडे, ताडी पिणारी, बोंबील वगैरे इत्यादींसारखे मासे खाणारे कोळी आणि इतर लोक दिसले. ब्रिटिश सरकारी प्रतिनिधींना मग हे बंदर चालवणे पण फार कटकटीचे झाले होते. एकीकडे सुरतेचे कारखानदार आणि मुंबईतले राजाचे एजंट ह्यांच्यात वादंग होत असत, तर दुसरीकडे मुघल राज्यकर्ते देखील या एजंटांना त्रास देत. राजा चार्ल्सला सतत पैसे पैशांची गरज असे. त्याने मुंबईच्या बदल्यात पन्नास हजार पाऊंडांचे कर्ज घेतले. तारण म्हणून मुंबईचा हात ईस्ट इंडिया कंपनीकडे सोळाशे अडुसष्टमध्ये दिला. मुंबईचा ताबा जरी सुरतेचा गव्हर्नर ऑक्सडेनने घेतला तरी आधुनिक मुंबईचा संस्थापक म्हणून त्याचा पुढचा गव्हर्नर जेराल्ड ऑंगिएर्स ह्यालाच श्रेय जाते. जेराल्डनं तीन वर्षात सुरतचं मुख्यालय मुंबईला हलवलं. आहे की नाही आजच्या विपरीत, जेव्हा की महाराष्ट्राचे सर्व प्रकल्प गुजरातमध्ये जात आहेत. पण जरा थांबा, ह्याने काय केलं तर गुजरातच्या बनिया या कट्टर व्यापारी समाजाला तसंच आर्मेनियन लोकांना मुंबईत स्थायिक होण्यास आमंत्रण दिलं.
मुंबई बेटाच्या वादातून मोकळं होण्यासाठी त्याने बेटाचा विकास केला. त्यामुळे असतील चिते तर जमतील भुते या न्यायाने मुंबईच्या लोकसंख्येनं उसळी मारून साठ हजाराचा आकडा पार केला. पोर्तुगीजांच्या ताब्यात असताना मुंबईची लोकसंख्या अवघी दहा हजार होती, म्हणजे सहापट मुंबई वाढली. नारळ आणि काथ्याचा व्यापार पोर्तुगीजांच्या काळात होई. तोच आता मीठ, सुपारी, भात, शिसे, कापड, तलवारीची पाती आणि हस्तिदंत यांची भर पडली. ह्या मालाची आयात निर्यात सुरत, भडोच, खंबायत, दाभोळ इत्यादी देशांतर्गत तसेच मोचा, पर्शिया, बसरा या परदेशातही जहाजे पोचू लागली. पोर्तुगीजांनी मुंबईत ज्याला फोर्ट नावाने ओळखले जाते आज, तेथे एक किल्ला बांधला होता. त्याच्या उत्तरेस असलेल्या बंदरात तीनशे टनी, माझगाव बंदरात दोनशे टनी, तर इतर लहान सहान ठिकाणी तराफ्यांसाठी छोटे छोटे तराफ्यांना अनेक ठिकाणे आहेत असे सरकारला लिहिलेल्या एका पत्रात जेराल्ड म्हणतो. खजिना, सुरक्षा आणि बांधकामाच्या दृष्टीने त्याने कामाची विभागणी आणि पैशांची तरतूद केली. गोदामे, कोर्ट, काउन्सिल हॉल यासाठी इमारती बांधून त्यावर नेमणुका केल्या. सैन्य भरतीसाठी पोर्तुगीजांनी धर्मांतरित केलेले स्थानिक लोक, भंडारी आणि मूर आणि तेलुगू ह्या लोकांची भरती केली. त्यामुळे बेटाचं उत्पन्न सत्तर हजार जेराफिन म्हणजे पोर्तुगीज चांदीची नाणी इतकी झाली असल्याचं त्याने ह्या पत्रातही लिहिलेलं आहे. आता गंमत म्हणजे सोळाशे अठ्ठ्याण्णवमध्ये एक न्यू इंग्लिश कंपनी ह्या नावाची कंपनी पण भारतात आली होती आणि मग ईस्ट इंडिया कंपनी आणि ही न्यू इंग्लिश कंपनी ह्या दोन्ही कंपनींचे चांगलेच खटके उडायला लागले. सतराशे आठमध्ये दोन्ही कंपन्या समझोता करून एकत्र आल्या. हे आपसातील वैर तितकंसं बरं नव्हतं ते मुंबईच्या दृष्टीनं, कारण त्या काळात मुंबईची वाढ काहीशी खुंटली गेली. भरभराटीच्या या काळात समुद्र चाच्यांचा त्रास काही कमी नव्हता. अरबी, काठियावाडी, मल मलबारी चाच्यांनी आपली हद्द आखून घेतली होती. पण मुंबईच्या इंग्रजांना सर्वात जास्त दहशत होती ती कान्होजी आंग्रियाची. कान्होजीच्या मते हा समुद्र मराठ्यांचा आहे आणि व्यापाऱ्यांना त्यांची परवानगी घेणं बंधनकारक आहे. कान्होजीच्या युद्धनीतीने कंपनीच्या व्यापारावर एक धाक बसवला गेला. दुर्दैवाने कान्होजींच्या पश्चात त्यांच्या कुटुंबांमध्ये भाऊबंदकी झाली. त्याचा फायदा कंपनीने करून घेत पेशव्यांशी संगनमत केले आणि ह्या आरमाराचा बिमोड केला. पाच दशके आंग्र्यांच्या भीतीच्या सावटाखाली व्यापार करणाऱ्या इंग्रजाला मुंबईचे समुद्रमार्ग इसवी सन सतराशे पंचावन्नच्या आसपास मोकळे झाले.
हे सर्व वाचून मनाला खंत वाटते. तरीही ब्रिटिशांना पोर्तुगीज, जेझुईट, मूर आणि सिद्दी यांच्याकडून थोडा बहुत त्रास होई. साल सतराशे सदतीसमध्ये चिमाजी अप्पाने वसईवर विजय मिळवला. त्यामुळे पोर्तुगीजांचे वर्चस्व कमी झाले. पुढच्याच वर्षी मराठ्यांनी सिद्धी सत्ताकेंद्राचाही विनाश केला. आपोआपच इंग्रजांचे शत्रू परस्पर मारले जात होते. ह्या आधीच इसवी सन सतराशे एकोणीसमध्ये मराठ्यांनी मोघलांचाही पाडाव केला होताच. त्यामुळं ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीनं वरचढ अशा पेशव्यांशी मित्रत्वाचे संबंध ठेवले. ह्याची पूर्व अट म्हणून मुंबईजवळच्या साष्टी बेटाचा ताबा पेशव्यांकडे दिला. एकूण व्यापार आता सुरळीत चालू होता. इसवी सन सतराशे चौऱ्याहत्तरमध्ये तोच राघोबाने बंडाचा झेंडा उभा उभारला. ह्या गृहयुद्धाचा फायदा इंग्रज व्यापाऱ्यांनी घेतला नसता तरच नवल. त्यांनी खुबीने मोठ्या सत्तेसोबत राहण्याची नीती वापरली आणि ते पेशव्यांच्याच बाजूने उभे राहिले. तरीही पेशव्यांवर विश्वास नसल्याने इंग्रजी व्यापाऱ्यांनी मुंबईचा किल्ला अधिक भक्कम केला. पाठोपाठ माझगाव, डोंगरी, शिवडी, माहीम आणि सायन येथील किल्लेही मजबूत केले गेले. इसवी सन सतराशे चव्वेचाळीस ते सतराशे एकसष्ट हा काळ ब्रिटिश आणि फ्रेंच यांच्या शत्रुत्वाचा होता. ह्यात पुन्हा डचांनी आग ओतलेलीच होती. पण प्लासीच्या लढाईत इंग्रजांचा विजय झाला आणि त्यांचे पारडे सर्व भारतात मजबूत झाले. एकूणच मुंबईची सामाजिक आणि आर्थिक भरभराट आणि ब्रिटिशांचा राजकीय देशात वरदहस्त ह्याचा प्रवास जोडीजोडीनेच झाला. मुंबईत ह्या काळात काय काय सुधारणा झाल्या? इसवी सन सतराशे वीसमध्ये बँकांची स्थापना झाली. सतराशे सत्तावीसमध्ये ड्रेनेज आणि समुद्र मागे हटवून जमीन रेक्लमेशन जोडण्याचं काम सुरू झालं. यामध्ये अपोलो बंदर ते वरळीचा किल्ला आणि मलबार हिल ते सायन ह्या संपूर्ण पट्ट्याचा समावेश होतो. याच साली कोर्टाचीही स्थापना केली गेली. इसवी सन सतराशे सेहेचाळीसमध्ये मुख्य बेटावरच्या फोर्टच्या बाहेर लोकांना येऊन राहण्यासाठी प्रोत्साहन दिले गेले. परिणामी सतराशे साठला मुंबईची लोकसंख्या आता पंच्याहत्तर हजार झाली. मुंबई आता हल्ली आपण जो शब्द वापरतो की तिची तुंबई झाली, तशी ही आता तुंबई झाली होती. कुलाबा बेटाचा संपर्क भरतीच्या काळात तुटत असे, त्यामुळे राहण्याच्या दृष्टीने ते निरुपयोगी होते. मुंबईचा फोर्ट भाग आता मध्यवर्ती व्यापारी केंद्र झाले. डोंगरी किल्ल्याच्या उत्तरेला नवीन वसाहत उदयास येत होती. गंमत म्हणजे ग्रँट रोड ते वांद्रा ह्या पट्ट्यात मात्र अजूनही शेतीवर उपजीविका करणारे लोक वाडी वस्ती करून राहत होते आणि त्यांना माझगाव, सायन, शिवडी आणि वरळी इथल्या या किल्ल्यांमुळे संरक्षणही मिळत होते.
मुंबईच्या राजकीय इतिहासाचा एकूणच सतराशे पंचावन्न ते अठराशे अठरा हा काळ कंपनी सरकार आणि पेशवा सरकार यांच्यातील मैत्रीचा आणि नंतर संघर्षाचा असा हा काळ होता. इसवी सन सतराशे बहात्तरमध्ये मुंबईला विल्यम हॉर्नबी ह्या नावाचा गव्हर्नर मिळाला. महत्त्वाकांक्षी हॉर्नबीने मराठ्यांना दिलेला साष्टी बेटांचा ताबा परत मिळवला. येथून मराठा कंपनीचे मैत्र संपुष्टात येऊन युद्धाला तोंड फुटले. ते बेचाळीस वर्षांनी अठराशे अठरामध्ये जेव्हा मराठा सत्तेचा पूर्ण पाडाव होऊन युद्ध संपले तेव्हाच ते थंड झाले. ह्या काळात जरी संघर्ष होत होता तरी त्यातही कंपनी सरकार विजयाच्या वाटेवर होते, तर पेशवे उत्तरोत्तर हरत गेले. ह्या लष्करी कारवाया आणि भूभाग संपादनाच्या कार्यात एकीकडे मुंबईचे महत्त्व तर वाढलेच, पण मुंबईची प्रचंड मोठ्या प्रमाणावर प्रगती होत गेली. कारखान्याचे एक केंद्र ते ब्रिटिश सरकारचं पश्चिम भारतातील राजकीय सत्ता केंद्र अशी मुंबईची घोडदौड झाली. इसवी सन सतराशे पंच्याहत्तरमध्ये मुंबई फोर्टचे अजून मजबूतीकरण झाले. उद्देश हा की अचानक येणाऱ्या फौजांना धडकी भरावी. हैदर आणि नंतर टिपू सुलतान तसेच फ्रेंच फौजा यांना अंगावर घेताना मुंबई बंदर एक वाहतूक केंद्र म्हणून अतिशय उपयुक्त ठरले. माझगावची जहाज क्षमता आता तीनशे साठ टन इतकी वाढवली. सतराशे शहात्तरमध्ये ठाणे ते मुंबई जहाज सेवा सुरू केली. बाजार सुरू केले गेले. सांडपाण्याचा प्रश्न परत उभा राहिला तो दूर केला. पोलीस दल सुरू केले. बेटाचे अचूक सर्वेक्षण सुरू केले गेले. पश्चिमेला मुंबई ते सुवेझ कालवा तर पूर्वेला चीन अशी थेट जलवाहतूक मुंबई बंदरातून याच सुमारास सुरू झाली. एकूणच एक नगर म्हणून मुंबई आकार घेऊ लागले आणि ह्याची प्रचिती आपल्याला लागलीच येते, कारण सतराशे सत्तरलाच डोंगरीच्या कोळ्यांना हुसकावून लावले. पहा, डॉकयार्डचे हमाल आणि गरीब लोक चर्चगेट स्टेशन आताचा जो भाग येतो आणि बाजारगेट याच्या मधल्या भागात वस्ती करून राहत होते, त्यांनाही पळवलं. सतराशे बहात्तरमध्ये तर चक्क हुकूम सोडला की हा भाग फक्त युरोपीय लोकांसाठी राखून ठेवण्यात आलेला आहे. कुलाबा, भायखळा, माझगाव येथे इंग्रज अधिकाऱ्यांसाठी घरे बांधण्यात आली. शहराची वस्ती आता लाखाच्या घरात गेली. व्यापार, मिलिटरी, न्याय आणि स्थानिक सरकार यासाठी आता मंडळे म्हणजेच बोर्ड ह्यांची स्थापना करण्यात आली. वाढत्या शहराची सुव्यवस्था ही आता डोकेदुखी झाली. आता हा योगायोग आहे की कृती झाली हे माहीत नाही आणि पुरावाही नाही तसा, पण योगायोग जबरदस्त आहे, अगदी तद्दन सिनेमातल्यासारखा.
लंडनला पूर्वी लागत असे ना, तशीच आग इथेही लागली. इसवी सन अठराशे तीनच्या आगीत एक तृतीयांश मुंबई जळून गेली. म्हणजे त्यावेळची जी मुंबई होती ती. पण तरी काय झालं, एक तृतीयांश म्हणजे काय? सरकारला मग नगरनियोजन सोपे झाले. इसवी सन अठराशे तीनपर्यंत सायनमार्गे साष्टी बेटेही मुख्य बेटाला जोडली गेली. औद्योगिकरणामुळे ब्रिटनसाठी जग हे एक कार्यशाळा बनले होते आणि त्यात मुंबईचा समावेश झाला होता इतकेच. भारतातील कच्च्या मालाला आणि तिथल्या पक्क्या मालाला ने आण करण्यासाठी रेल्वेचे जाळे हंथरले गेले आणि त्या जाळ्याचाच एक भाग म्हणजे मुंबईच्या बी बी सी आय आणि G I P railway lines. ह्या सगळ्या प्रगतीच्या पाऊलखुणा एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात उमटल्या आहेत आणि आता त्या वेस्टर्न लाईन आणि सेंट्रल लाईन अशी नावे बदलून आपल्याला आजही दिसतात. इसवी सन अठराशे साठमध्ये बार्टल फ्रेअर हा मुंबईचा गव्हर्नर झाला. आता ब्रिटिश सत्ता निर्धोक होती. मुंबईला आता किल्ल्याची गरज नव्हती. अठराशे एक्केचाळीसपासूनच किल्ला तोडण्याची चर्चा सुरू झाली होती. फ्रेअरने पुढाकार घेत तो अठराशे बासष्ट साली तोडला. त्या ठिकाणी नवीन सरकारी इमारती, नवे रस्ते काढले. अठराशे पंच्याऐंशीपर्यंत पवई, तुलसी विहार आणि तानसा तलावातले पाणी मुंबईत आणले गेले. अठराशे पंच्याऐंशीमध्येच सरकारी सचिवालय, उच्च न्यायालय, तार कचेरी, विश्वविद्यालय, पोस्ट कचेरी, एल्फिन्स्टन शाळा आणि कॉलेज, व्हिक्टोरिया वस्तुसंग्रहालय, आर्ट स्कूल, गोकुळदास रुग्णालय अशा अनेक इमारती आणि संस्था उभ्या राहिल्या. ब्रिटिशांनी मुंबईची नेत्रदीपक अशी प्रगती केली. सुरुवातीच्या हिंदू काळात भंडारी ठाकूर आले, तर पाठारे प्रभू, पळशीकर ब्राह्मण तेराव्या शतकाच्या आधी राजा बिंबाच्या सोबतीने आले. त्याच्या पुढच्या दोन शतके मुस्लिमांनी राज्य केले आणि कोकणी मुस्लिमांना मुंबईत स्थान निर्माण केले. मुंबईचे वेगळेपण ती एक मायानगरी आहे म्हणून आहे का? लेखकद्वयीला तसे वाटत नाही. त्यांनी मुंबईत कोणकोणत्या संशोधन संस्था केव्हा केव्हा उभारल्या गेल्या ह्यावर एक वेगळा लेख लिहिला आहे. या संस्था अठराशे चारपासून अस्तित्वात यायला सुरुवात झाली की जेव्हा मुंबई कुणाची हा प्रश्न मुस्लिम, पोर्तुगीज आणि ब्रिटिश तिन्हीही सत्ता आपापसात लढवून सोडवत होती. तेव्हापासून नगरात संशोधनाचे बीजरोपण केले जात होते. मानववंशशास्त्र, Royal Asiatic, Bombay Historical Society, Kaivalyadham, Numismatic Society इत्यादी इत्यादी. एलिफंटा आणि कान्हेरीच्या गुफा तसेच वसईचा किल्ला ह्या मुंबईच्या आजूबाजूच्या ऐतिहासिक ठिकाणांबद्दलही पुस्तकात उपयुक्त माहिती आहे.
आता मुंबई पार बदलली आहे. एखाद्या प्रवाशाला हे पुस्तक तसे उपयोगी नाही, पण मुंबईच्या अभ्यासकाला त्यात रस असू शकतो. मुंबई पूर्वी ती कशी होती, तिचे खरे मालक कोण होते, वेगवेगळे सत्ताधारी काय हेतूने मुंबईवर चाल करून आले आणि अंतिमतः त्यामुळे हे शहर आज आहे त्या स्थितीला पोहोचले, हे वाचायला अभ्यासकच असायला हवे असे नाही, तर एक सामान्य वाचक म्हणूनही हे पुस्तक वाचन मजेचे ठरते. मुंबईच्या निराळेपणाचे गमक कशात सामावलेले आहे हेही आपल्या लक्षात येते. भेटू येत्या शनिवारी अजून एका नवीन पुस्तकासह. धन्यवाद.